भिवंडी तालुक्यातील ग्रामपंचायत खारबावच्या नवनिर्वाचित दुसऱ्यांदा सरपंचपदी महेंद्र द्वारकानाथ पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली. ग्रामपंचायत खारबावच्या विद्यमान सरपंच मंजित भाईदास पाटील यांना दिलेला कालावधी पूर्ण झाल्यानंतर त्याने आपल्या पदाच्या सहखुशीने राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदासाठी भिवंडी पंचायत समितीचे विस्तार अधिकारी अरुण बडगुजर व ग्रामपंचायत अधिकारी अनिल पाटील यांच्या खास उपस्थितीत रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता ग्रामपंचायत कार्यालय खारबाव येथे सरपंचपदी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीत नवनिर्वाचित सरपंच पदासाठी महेंद्र द्वारकानाथ पाटील यांच्या एकमेव नामनिर्देशन पत्र दाखल झाल्याने त्यांची बिनविरोध सरपंचपदी निवड जाहीर करण्यात आली. खारबाव ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांच्या एकमताने ग्रामपंचायतीच्या निवडणुका बिनविरोध पार पडली. त्यांच्या निवडीची घोषणा होताच फटाक्यांच्या आतिषबाजीत त्यांचे जंगी स्वागत करण्यात आले. तसेच यावेळी शुभेच्छा देताना महाराष्ट्र व दख्खन मुस्लिम सेवा संघ संस्थापक अध्यक्ष इम्रान शेख, समाजसेवक मेहुल पाटील, गुंदवली ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच सुमित सुरेश म्हात्रे, तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच अरुणा बजरंग पाटील, रजनी महेंद्र पाटील, अपर्णा अशोक म्हात्रे, सनी संतोष पाटील, कल्पना मारुती काठे, कविता प्रमोद भोईर, नितीश चंद्रकांत पाटील, अजय लक्ष्मण भोईर, मीना अरविंद पाटील, मंगेश काशीनाथ काटे, रेश्मा संदीप पाटील व आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, आप्तेष्ट नातेवाईक, मित्रमंडळी व मान्यवर मोठ्या संख्येने ग्रामस्थ मंडळ यांनी पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या आहेत.
आता खरोखर आम्ही हे पॅनल केला खारबाव विकास आघाडी, त्यावेळेला आम्ही सहज आम्ही एकटा पडलो आणि सगळे पक्ष एका बाजूला गेले. परंतु गाववाल्यांनी सांगितलं, तू घाबरू नकोस, तू डगरून जाऊ नकोस, तुमच्या सोबत आहोत आम्ही, तुमच्या सोबत आहोत. आई कालिका माता, दरीमरी माता यांचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, कुठे काही विघ्न होणार नाही, आपला विजय निश्चित होईल. आणि आज या प्रसंगी एवढंच बोलतो, 2021ला पण मला सरपंच पदावर विराजमान केलं आणि तसंच आता 2025ला पण त्यांनी सांगितलं, तू सरपंच पद घे, या कारणासाठी घे तर पुढे येणारा थेट इलेक्शन आहे, त्यामध्ये हॅट्रिक हा आम्हाला बॅनर लावता आला पाहिजे, म्हणून तुम्ही हा सरपंच पद घ्या.
प्रथम पाऊल काय असणार आपला?
प्रथम आता माझी राहिलेली प्रामुख्याने 4 कामं आहेत. एक म्हणजे प्रथम माझ्या गावचा भव्य दिव्य ग्राउंड, दुसरा म्हणजे एक माझ्या गावची सीमा म्हणजे हद्द, आणि तिसरा काम म्हणजे माझ्या पाण्याचा प्रश्न, आणि चौथा काम म्हणजे मी एक समाज हॉल जी एक गावी दिलेली आहे. हे आम्ही प्राथमिक चार कामांना प्रथम प्राधान्य देणार आहोत. तसेच आम्ही सुरुवातीलाच लोकांना शब्द दिला होता की जेव्हा आम्ही निवडून येऊ, जेव्हा ग्रामपंचायतचं ऑफिस आम्ही म्हणजे दुसऱ्याकडे होता, छोटासा ग्रामपंचायतचा ऑफिस होता, परंतु आम्ही त्यांना शब्द दिला का बाबा आम्ही ग्रामपंचायतचं ऑफिस नवीन बनवू, त्याचबरोबर भव्य दिव्य असा आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक बनवू, तरच त्या ऑफिसमध्ये बसू, नाही तर बसणार नाही. मग आम्ही त्या एका वर्षात छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तसेच ऑफिसचं काम पूर्ण केलं आणि त्या ऑफिसमध्ये आम्ही बसायला चालू केलं.
गाववाल्यांसाठी काय दोन शब्द?
गाववाल्यांसाठी एवढंच का जशी आता साथ आहे तशीच शेवटपर्यंत साथ राहावी आणि त्यांचा आशीर्वाद आहे तो आशीर्वाद घेऊनच मी पुढे जाणार आहोत. आता गाववाल्यांना एवढंच सांगतो, फक्त तुम्ही असा आशीर्वाद ठेवा, त्यानंतर तुम्ही सांगाल त्या पद्धतीने हा महेंद्र पाटील तुमच्या ठिकाणी.
आज दिनांक 20 जुलै 2025 रोजी ग्रामपंचायत खारबाव येथे सरपंच पदाची निवडणूक घेण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब भिवंडी यांच्याकडील दिनांक 15 जुलै 2025 रोजीच्या आदेशान्वये माझी म्हणजे श्री अरुण पंडित बडगुजर विस्ताराधिकारी यांची अध्यक्षीय अधिकारी म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. आजच्या विशेष सभेस उपस्थित असलेले सर्व मान्य सदस्य, सर्व ग्रामस्थ, सर्व पत्रकार बंधू, पोलीस कर्मचारी सर्वांचे स्वागत करतो मी. आणि आजच्या आपल्या सभेचे कोरम 13 पैकी 10 मान्य सदस्य उपस्थित आहेत, म्हणजे आपल्या सभेचे कोरम पूर्ण झालेले आहे. तर आपण सभेस सुरुवात करूया. दिनांक 15 जुलै 2025 रोजीच्या आदेशान्वये अजेंडा प्रसिद्ध करण्यात आलेला होता. त्या अनुषंगाने आपल्या ग्रामपंचायत पदाचे आरक्षण हे सर्वसाधारण प्रवर्गामधील आहे. त्या अनुषंगाने दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी श्री महेंद्र द्वारकानाथ पाटील, प्रभाग क्रमांक 1 यांचे नामनिर्देशन पत्र प्राप्त झालेले आहे. त्यावर सूचक म्हणून श्री मंगेश काशीनाथ काटे 5 यांची स्वाक्षरी आहे. त्यांनी सादर केलेल्या कागदपत्रानुसार सदर अर्जाची मी छाननी केली तर सदर नामनिर्देशन पत्र यांनी वैध ठरवले. एकमेव नामनिर्देशन पत्र प्राप्त झाल्याने मी अध्यक्षीय अधिकारी श्री अरुण बडगुजर असे जाहीर करतो की ग्रामपंचायत खारबाव येथे श्री महेंद्र द्वारकानाथ पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाली असे मी जाहीर करतो. त्यांचं खूप खूप अभिनंदन, त्यांना पुढे वाटचालीस खूप खूप शुभेच्छा आणि आपण सर्वजण उपस्थित राहिले, सर्वांचा आभार.
धन्यवाद.
प्रथम मी महेंद्रभाईला खूप खूप शुभेच्छा देतो की दुसऱ्यांदा ते सरपंचपदी निवडून त्यांची निवड झालेली आहे आणि असंच काम करत राहावा. आणि आमची मैत्री तर आता 3-4 वर्ष पूर्वीची आहे, पण असा ग्राउंड टू अर्थ माणूस मी पहिल्यांदाच बघितला आणि एवढं सगळी ताकद असून तरी सर्वसामान्य लोकांना घेऊन चालणारा माणूस हा भिवंडी शहरात भरपूर कमी लोक आहेत, त्यापैकी एक महेंद्र शेठ आहे. त्यांना कॉंग्रॅच्युलेट करतो आणि पुढची वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देतो.